हे मी काय करत आहे तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलाय, तर ही आहे मॅगी. तर घरामध्ये आपण पाहिलं तर प्रत्येक वेळेस आपण मॅगी बनवतो, खातो, परंतु आज आपण डिफरंट अशी मॅगी पाहणार आहोत आणि ही मॅगी बनवलेली आहे माझ्या मिस्टरांनी. तर कशी बनवायची काय हा प्रश्न मनामध्ये असेल तर आजचा व्हिडिओ नक्की पहा आणि ही मॅगी नक्की ट्राय करा. मी एन्जॉय करते, तुम्ही पण एन्जॉय करा. Valentine day. तर आता आपण पाहणार आहोत मॅगी नूडल्स. तर चला सर्वात अगोदर कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक पळी तेल आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे उभा. ही रेसिपी स्पेशल आहे कारण ही रेसिपी माझे मिस्टर बनवत आहेत आणि त्यांच्या हातचे नूडल्स खरंच खूप छान लागतात. तर या ठिकाणी त्यांनी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. शिमला मिर्च, गाजर, कोबी आणि फरसबीचे काप करून घेतलेले आहेत. ओके.
मॅगी.
आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही मॅगी आहे, हे ना. आपण लहान मुलांना खाण्यासाठी जी मॅगी देतो ती मॅगी बनवत आहोत आणि खरंच खूप छान लागते. तर सुरुवातीला काय केलेलं आहे आणि ठेवलेलं आणि त्यामध्ये काही वाटाणे टाकलेले आहेत, म्हणजे एक मूठभर वाटाणे, त्याचबरोबर सोयाबीन टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. ओके. त्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मॅगी ॲड केलेले आहे आणि फक्त एकच मिनिट ठेवायचे आहे ना,
दीड मिनिट.
दीड मिनिटं उकळी आणून उकळी येऊस्तर उकळी आल्यानंतरच ॲड करायचे आहे आणि दीड मिनिटं ठेवायचे आहे. दीड मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि झाकण करून ठेवायचं आहे. झाकण करून किती मिनिटं?
हं?
झाकण करून
दीड मिनिटं झाकण करून ठेवायचं आणि एक मिनिट आगीवर ठेवायचं.
आहे ना? ओके. म्हणजे सुरुवातीला मॅगी ॲड केल्यानंतर एक मिनिटं गॅस चालू ठेवायचा आहे, नंतर गॅस बंद करून दीड मिनिटं झाकण करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, चाळणीमध्ये ही मॅगी ओतून घ्यायची आणि थंड पाण्याने धुवून घ्यायचे, असंच ना? ओके. तर यामध्ये सोयाबीन ॲड केलेले आहेत, त्याचबरोबर ह्या ज्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्यामध्ये ॲड करायचे. जबरदस्त कलरफुल दिसतात.
बस, हे दे, हे दे.
तर यामध्ये मॅगीच्या पॅकेटमध्ये जे पॅकेट असतात ते पॅकेट ॲड करायचे मसाल्याचे. ओके. तर कोणती मॅगी आहे हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल तर चला मी तुम्हाला दाखवते. तर ही मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे मी, Maggi two minute noodles. Okay. तर पाहू शकता कशा पद्धतीने बनवायचे. तर भाज्या ॲड केल्यानंतर मसालाही ॲड केलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे, गॅस फास्ट करायचा नाही. आणि मसाल्याची दोन्हीही पॅकेट यामध्ये ॲड करायचे आहेत, कारण मी मॅगीचे हे दोन पॅकेट यामध्ये ॲड केलेले आहे.
संध्याकाळच्या वेळेला काय होतं, आपल्याला थोडीशी नॉर्मल अशी भूक लागते आणि चटपटीत खाण्याचं मन होतं. तर अशा वेळेला अशा पद्धतीने तुम्ही मॅगी ट्राय करू शकता, खरंच खूप छान लागते. चला आता आपण यामध्ये ॲड करूया सोया सॉस. किती?
दोन चमचे.
दोन चमचा सोया सॉस. काहींना नूडल्समध्ये सोया सॉस जास्त प्रमाणात आवडतोय ना, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोया सॉसचं प्रमाण जास्तीत जास्त तीन चमचा तरी करू शकता, पण मी यामध्ये दोन चमचा ॲड केलेला आहे. आणि हा आहे रेड चिली सॉस. किती? हा पण दोन चमचा.
हम्म.
ओके. काही वेळेस आपण ज्यावेळेस नूडल्स तयार करतो, मॅगी तयार करतो, त्यानंतर त्यावरती वरतून आपण सोया सॉस ॲड करूनही खाऊ शकता. तर यामध्ये मला थोडंसं तेल कमी वाटते, त्यामुळे थोडंसं म्हणजे एक चमचाभर तेल ॲड केलेलं आहे. ओके. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये ॲड करायची आहे मिरी पूड. मिरी पूडमुळे खरंच खूप छान अशी टेस्ट येते. तर मी एकदमच यूज करून ठेवलेले आहे. काय करायचं आहे, पॅनमध्ये मिरी भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरला वाटण करून ठेवायचे आहे. ज्यावेळेस आपण चायनीज पदार्थ बनवतो त्यावेळेस या मिरी पूडचा यामध्ये वापर करायचा आहे ना.
कलर कलर मस्त आला.
हा मस्त चिलीच झाली तयार <laughs> डायरेक्ट सोया चिली,
चिली सारखा कलर आला. हम्म.
कारण यामध्ये सोयाबीन आहेत, त्याचबरोबर भरपूर अशा भाज्या ॲड केलेल्या आहेत. आता हे काय ॲड केलं,
काय म्हणतो
अजिनोमोटो. ओके, थोडंसंच ॲड करायचं आहे टेस्टिंग पावडर, आणि साधं मीठ पण ॲड करायचं आहे थोडंसं चवीनुसार.
टेक्निक
थोडंसं साधं मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण मॅगी मसाल्यातला जो मसाला असतो तो ॲड केलेला आहे, त्यामध्ये पण मिठाचं प्रमाण असतं थोडंसं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मीठ जास्त वापरायचं नाही. तर ही मॅगी. ओके, आपण डायरेक्ट मॅगी तर खातोच, डायरेक्ट पाणी ठेवून त्यामध्ये मॅगी ॲड करायची आणि मसाला ॲड करायचा, झाली आपली मॅगी तयार. तर तशी मॅगी न खाता तुम्ही अशा पद्धतीने मॅगी नक्की ट्राय करा, सगळ्या भाज्या वगैरे वापरून तुमची मुलंही आवडीनं खातील, खरंच खूप छान लागते
मॅगी तेल जाणार
है ना, फेल जाणार नाही ही रेसिपी तुमची.
म्हणजे जास्त शिजते.
हां, जबरदस्त कलर आलाय. तर यामध्ये आता माझ्याकडे कांद्याची पात नाही, नाहीतर तुमच्याकडे कांद्याची पात वगैरे असेल ना तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता लास्टला. तर आता मी अचानकच ही रेसिपी केली आणि अचानकच मूड झाला मॅगी खायचा, त्याच्यामुळे ही मॅगी बनवलेली आहे. माझा नाही मूड झाला, माझ्या मिस्टरांचा झाला, कारण मी कंटाळा करते आणि त्यांच्या हातची मॅगी खायची म्हटलं की मला आवडतं. खायला मी तयार असते, करायला नाही. ओके, काय असतं महिलांचं, रोज रोज आपण स्वतःच करायचं जेवण, स्वतःच खायचं, कंटाळा येतो ना. कुणीतरी एखादा दिवस बनवून दिला का खायला बरं वाटतं. आणि आज आहे व्हॅलेंटाईन डे, तर आजचा स्पेशल नाश्ता मला आहे त्यांच्याकडून, व्हॅलेंटाईन डे स्पेशल नाश्ता. चला झाली तयार, आता फक्त खायचं. झाली ना?
हम्म.
ओके, रेडी, चला काढूया.
हॅलो हॅलो थांब.
थोडं आणखी जबरदस्त झाले. प्रत्येक बाईट मध्ये वाटाणा आणि प्रत्येक भाज्या लागणार खाताना, जबरदस्त. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते आणि खाण्यास सुरुवात करते. ओके, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर आता मी तर तुम्हाला देऊ शकणार नाही, पण तुम्ही घरी नक्की ट्राय करा. ट्राय करू शकता ना? ओके, आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा कशी झाली ही रेसिपी. तर या ठिकाणी आमचा स्पेशल नाश्ता तयार झालेला आहे. तर आज आहे Valentine day. Valentine day special माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी बनवलेला आहे मॅगी नूडल्स. तर ही मॅगी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल, तर चला मी ट्राय करते. तर तुम्ही ज्या कोणी लेडीज असतील त्यांनी म्हणजे प्रत्येकीने आपल्या तुमच्या नवऱ्याने तुमच्यासाठी काय स्पेशल केलं आज नक्की सांगा. तर माझ्यासाठी स्पेशल बनवलं आहे मॅगी नूडल्स. ओके, पहिला घास तुमच्या सर्वांसाठी ट्राय करते मी. जबरदस्त झालेला आहे. आता हे जबरदस्त झालंय का नाही हे तुम्ही ट्राय केल्यानंतरच तुम्हाला समजेल. मी तर ट्राय केलेले आहे, कारण भरपूर वेळा मी अशी मॅगी खाल्लेली आहे माझ्या मिस्टरांच्या हातची. तर आजही खात आहे, खरंच खूप छान आहे.
चॅनलवर पण चॅनलवर पण रेसिपी उपलब्ध आहे.
हा, आपल्या चॅनलवरती डिटेल रेसिपी उपलब्ध आहे, आजही बनवलेली आहे. तर ही रेसिपी मी शेअर करणार नक्की, तुम्ही नक्की पहा आणि ट्राय पण करा. अशाच पद्धतीचे जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय. Happy Valentine day.